मैं आफ्ताब शेख अपनी जान को कंटाला. मैंने बहुत कोशिश करा क्या मेरे को फिर काम धंधा चालू हो, पण यो हिंदू मंच वाले या जय पटेकर, नीलेश नीलेश सावंत पटेकर, गुरुनाथ कल्याणकर, बाबा कानेकर, हेमंत दाभोलकर, ये सब जने मुझे कुछ करने को नहीं देते. क्या इसको कंटाल को मेरे बच्चा का क्या है, मेरे बच्चा औरत इन्हें का मैं खर्चा चलाने को मैं जमता नहीं हूँ, उनको मैं आत्महत्या करता हूँ.
बांद्यातले काही गुंड आहेत ते मागे लागलेले होते. काय आठ महिन्यापूर्वी त्यांच्यानी आम्ही मौलानाने पाण्यात थुकलं आणि ते हारावर पाणी मारलं म्हणून आमचं दुकान पण बंद केलं. आता आठ महिन्यापासून आमच्याकडे रोजगार नाही आहे. काय आम्ही बांद्यामध्ये त्यांचे त्यांनी बोलले का लावू नका, आम्ही दुकान आम्ही लावलं सुद्धा नाही दुकानात. काय आम्ही आठ महिने रिकामी बसलोय. आणि आता माझ्या भावाचा धंदा येत होता जत्रेमध्ये खेळण्या बिळण्या विकायचा, तर ह्या लोकांनी त्याला धमकी दिली, काय काय बाबा तू कुठेही दुकान लावलं तर आम्ही तिकडे येणार आणि तुझं दुकान बंद करायला लावणार. त्याच्याकडे उदरनिर्वाहाचं साधन काही नसल्यामुळे काय तो नैराश होऊन ह्यांचा व्हिडिओ तयार करून ह्या ज्यांनी चार पाच माणसांनी आठ माणसांनी जो त्याला धमकावलाय त्यांचा व्हिडिओ करून त्याने गळफास लावून मृत्यू आपला करून घेतलेला आहे. याच्यासाठी मी तुमच्यासाठी एकच मागतो, माझ्यासारखं दुसऱ्या दुसऱ्याकडे कोणाला होऊ नये. काय ह्याच्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करा आणि त्या हरामखोरांना जेलमध्ये टाका. आज अशी परिस्थिती आहे, आम्ही बॉडी घ्यायला नकार दिलेला आहे. या चार जे चार पाच जण आहेत काय निलेश पटेल, निलेश सावंत, त्याच्यानंतर साहेब ते मी नावं सांगतो तुम्हाला, त्यांची जी नावं आहेत त्यांना हे पोलीसवाले अरेस्ट करत नाही आहेत. आम्ही त्यांना सांगितलं त्यांच्यावर एफ आय आर करा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, आम्हाला कॉपी द्या, आम्ही आमची बॉडी घेतो. तर हे सर्व पोलीस इकडून निघून गेले. आम्ही कोण्या कोणाकडे जाऊन न्याय मागायचा? ह्याच्यासाठी आम्हाला पब्लिकने सपोर्ट करायला पाहिजे. आज आमच्याबरोबर झालंय, उद्या कोणाबरोबर पण होऊ शकतो. यांना जातपात काही लागत नाही, यांना फक्त प्रतिष्ठा पाहिजे, पैसा पाहिजे. कोणी पैसे फेकले का हे बरोबर सगळ्या करतात. अरे लोक एवढे गरीब आहेत, भुकेने मरतात त्यांना बघत नाही, शेतकरी बिचारे एवढे मरतात त्यांना बघत नाही. फक्त हिंदू मुस्लिम करायचं, जातीवाद करायचा आणि भांडणं लावायची. तुमचा कमरुद्दीन शेख आणि माझा भाव मय्यत जो आहे तो आफताब कमरुद्दीन शेख, त्याला लो दोन लहान मुलं आहेत, एक सहा महिने सहा वर्षाची आणि एक तीन वर्षाची.
पा पाच साडेपाचच्या दरम्यान गळफास लावून आपला व्हिडिओ तयार करून गळफास लावून घेतला.
त्यानंतर तुम्ही त्याला काय?
मग आम्ही त्याला मी त्याला क- दरवाजा तोडून काढलं खाली आणि खाली झोपवलं तेव्हा त्याची हार्टबीट चालू होती. मग आम्ही बांधा बांध्यामध्ये गेलो डॉक्टरकडे, त्यांच्यानी आम्हाला सावंतवाडीमध्ये पाठवलं. जेव्हा आम्ही इकडून त्याला ऑक्सिजनची कमी होती, इकडून त्याला हलवायला घेतलं तेव्हा तो ॲम्ब्युलन्समध्येच ऑफ झाला.
ती फॉरेन्सिक लॅबवरनं आल्यानंतर आपण ती पुढची थेरी घेणार, बरोबर? तेही ज्यावेळी पुढची थेरी ज्यावेळी तुम्ही ह्याच्याकडनं घेणार ना, त्या ह्याला तुमच्याकडनं एक विश्वासाचं एक असं पाहिजे की तुम्ही शंभर टक्के त्यांच्यावरती खात्रीशीर कारवाई करणार.
खात्रीशीर दाखल करणार, त्यात काय वाद नाही.
तर एक एक मिनिट, मग मला बोल काय.
खात्रीशीर ह्यांची ह्यांची जशी तक्रार असेल ना, त्यांचं जसं म्हणणं असेल तसं घेणार, तो जबाब त्यांचा असणार आहे.
हां,
काय द्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही त्याच्यामध्ये असं दे तसं दे असं सांगण्याचा कोणाचा अधिकार नाही.
देख, तू जबाब.
आम्ही जो तसं देणार
हा देख किती मैं
हा जबाब देईल तसा घेणार.
तसं घेणार ते माणूस. हा, पण पहिला पण त्यांनी दिला तसाच घेतलेला आहे ना.
हा, ह्याचा जबाब आपण घ्यायचा.
नहीं, एक मिनट, इधर इधर, अमित भाई, अमित भाई, जरा देख तू, ए बाबा, तू इधर ध्यान दो, क्या बोलते हैं सर वो तो.
पहिला पण त्यांनी दिलाय ना तसाच घेतलेला आहे, त्याच्यावरच दाखल झालेला आहे. हं. एक मिनिट एक मिनिट, हा बाकीचं असतं बोलणं चालू थोडं ठीक आहे.
हाँ,
बाकी नाही, असू द्या, नाही असू द्या, असू द्या, बोलू काय
थांब रे जरा. ते आणि ते बोलतात मग ते आपलं काय विषय आहे त्याच्याशी, तू सांग, बोल आता तू काय तर बोल.
आम्ही सांगतो.
तर साहेब, मग मी म्हणतो तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे.
नाही नाही, आम्ही नाही म्हणत.
आमच्याकडे व्हिडिओ क्लिप पण आहे ना.
अहो मी तुम्हाला तेच सांगतो ना, नाही म्हणतच नाही. आणि एक गोष्ट दाखल झालेली आहे, त्याच्या चौकशीनंतर दुसरी गोष्ट दाखल होणारच, त्यात काय वादच नाही. पण दुपारी पण आपण सांगितलेलं होतं की पी एम झालं, बॉडी झालं, तुम्ही जाऊन जा, तुमचं जे काय म्हणून सांगा, आता सांगा, नंतर सांगा, आणि चौकशीनंतर जे काय होतं होणार. आता एक ती गोष्ट ऑलरेडी दाखल झालेली आहे, दाखल झालीच नसती तर मग तुम्हाला डायरेक्ट गुन्हा दाखल करूनच पुढचं करावं लागलं असतं. दाखल झालं म्हणजे त्याची चौकशी केली पाहिजे, दोन स्टेटमेंट घेतले पाहिजे. आम्हाला परत रिस्टेटमेंट होणार त्याच्यामध्ये. पहिलं स्टेटमेंट झालेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तक्रार नाही.
पहिला स्टेटमेंट झालाय ना सर, तो अकरा साडे अकराला झालाय, तेव्हा आमच्याकडे व्हिडिओ आला नव्हता.
हां, हो तेच मग तेच सांगतो.
बारा वाजून दहा मिनिटांनी माझ्याकडे व्हिडिओ आला. मी पाहिजे तर तुम्हाला प्रूफ दाखवतो. हे बाई, हो भाई, बघा ना, बघा ना, व्हिडिओ आहे ना, बघून द्या.
हो तुम्हाला मी तेच सांगतो, बघायचा प्रश्न नाही.
देखे देखे, हा तू सांग.
तुमच्या म्हणण्यावर ऐका ना, तुमच्या म्हणण्यावर आमचा शंभर टक्के विश्वास आहे.
हा.
तुम्हाला मी सांगतो, तुम्ही जे म्हणा मी प्रूफ माझा बसणार नाही, समजलं ना? ते प्रूफ कलेक्ट करणं हे माझं काम, पोलिसांचं काम आहे.
तेच ना, आम्ही आधी आमची बॉडी न्यायला तयार होतो.
हां हां हां
जेव्हा आम्हाला बारा दहाला आम्हाला जेव्हा तो व्हिडिओ मिळाला तेव्हा आम्ही हे आक्षेप धरलं का जोपर्यंत ह्याचा काही होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी नेणार नाही.
नाही तुम्ही हां हरकत नाही,
आता तुम्ही त्याच्यावर केस करा ना सर.
हरकत नाही, हरकत नाही. तुमचं म्हणणं आम्हाला कळलं, आम्ही तुम्हाला सांगतो म्हटलं ना. पहिलं तुम्ही तयार होता म्हणूनच आम्ही आता विचारलं, नाही तर आम्ही कशाला विचारलं असतं? आम्ही असं विचारलंच नसतं.
साहेब, मला एक प्रश्न विचारायचा होता ह्याच्यात ही.
ठीक आहे, तुम्हाला दोन एक पाच दहा मिनिटं थांबा फक्त, ते येतील आता बांधावर ते आहेत ना समोर, ते पाच दहा मिनिटं येतील, मग तुम्हाला सांगतो.
एक मिनिट.
हां ठीक आहे, लगेच पाच मिनिटं येतील तेव्हा सांगतो.